हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. हा व्हिडिओ मी पाच वाजता का चार वाजले होते का तेव्हा सुरू केला आणि मी गेली होती बाहेर, तेव्हा मी हा व्हिडिओ बनवला. आणि खूप असं पाऊस चालू होता, एवढा पण नव्हता पण रिमझिम पाऊस होता. नाशिकमध्ये खरंच खूप पाऊस चालू आहे आणि त्या दिवशी थोडं ओलं झालं ना, आज सर्दी वगैरे झालेलं आहे. आणि बाहेर गेलो मग व्हिडिओ काढला. तसंच म्हणजे मी कसं सिन्नरच्या एक ताई आहे ना आपल्या, असं रेसिपीचं चॅनल आहे त्यांचं, त्यांच्याकडून मी लाडू मागितले, ते लाडू घ्यायला गेले. हे आहे अर्धा के जी, हे आहे शेंगदाणा लाडू. तर हे लाडू मी माझ्या आदूसाठी घेतले. तर तो काही खात नाही, पण त्या दिवशी त्याने एक लाडू खाल्ला ना, त्याच्यानंतर तो खात नाही, कारण त्याला गोड वस्तू आवडत नाही. मी म्हटलं तो शेंगदाण्याचे लाडू खाऊ शकतो. मला ड्रायफ्रूट लाडू मागवायचे होते पण ते खूप महाग होते ना, तर मग मी शेंगदाण्याचे लाडू मागितले. माझा विचार चालू आहे, मी आता ड्रायफ्रूट लाडू बनवणार आहे घरी आणि शेंगदाणा पण लाडू बनवणार आहे. खरंच खूप छान लाडू या ताईचे पण. आणि म्हणजे मला असं वाटत होतं, मी पण करते ना ते ह्याच पद्धतीचे असतात आणि मला असं वाटत होतं हे काही वेगळे असेल, पण सेम आहे.
ए तसं नाही खायचं बघ, असं काढून खा.
तर मी त्याच्यासाठी, कारण आमचे घरचे शेंगदाणे आहे ना, तर त्याच्यासाठी मी आता घरी बनवणार आहे. हे बघा, या आदूना खाल्ला थोडासा, नंतर त्याला आवडला नाही, तो आता काही एवढं खात नाही आहे. माझा विचार चालू आहे मी त्याला आता खोबऱ्याचे लाडू बनवते म्हणून, त्याला आवडतात खोबऱ्याचे, खारीक खोबरं गहू टाकून बनवतो ना आपण ते लाडू, ते लाडू मी बनवणार आहे. तेव्हा बघल रेसिपी जर बनवली तुम्हाला दाखवलं, नाही तर मग काय नाही. पण खरंच खूप छान लाडू आहे. सुवर्णाताई thank you. आणि हे बघा, मी केक बनवायला घेतला, कारण आमच्या आमच्या आज आमच्या रूमवाल्याची ना त्यांचा बड्डे होता, तर मी त्यांच्यासाठी हा केक बनवला अर्धा के जीचा पायनॅपल फ्लेवरचा. तर मी घरच्या घरीच केक बनवत राहते. जर कोणाला केक बनवायचा असेल तर मला इंस्टाग्रामला किंवा यूट्यूबला किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा, केक कसा बनवतात, तर मी तुम्हाला रेसिपी सांगेल. मी घरी केक बनवते, मी क्लास पण घेतलेले आहे. आणि तुम्हाला माझे केकचे व्हिडिओ बघायला आवडेल का, तर मला सांगा, मी बनवेल. हे बघा, हे टाकलं आहे मी शुगर सिरप. मला पोहे खायचा चमचा सापडत नव्हता, तर मग मी भाजीचा चमचा घेतला आणि त्याचा शु सिरप बनवलं आणि ते टाकलं. हे पहा, ही क्रीम झालेली आहे, हा बेस झालेला आहे. क्रीम तयार केल्यावर ते हे राहतं ना, ते माझ्या आदूला खूप आवडतं खायला. तो झोपेतून उठला आणि लगेच मी त्याला दिलं.
ही आहे पायपिंग, ही आहे ग्रास.
आदूच्या बड्डेला जेव्हा मी केक बनवला होता ना, तेव्हा ही पायपिंग बॅग माझ्याकडून तशीच राहिली होती फ्रीजमध्ये, ती मी काल बघितली.
ग्रास केक बनवला ना त्या दिवशी, त्या दिवशीची पायपिंग फक्त काढून घ्यायची. आणि हे आहे पायनॅपल क्रश.
तर मग मी ती पायपिंग बॅग धुवून घेतली आणि ग्रासचं नोझल काढून ठेवलं आणि दुसरं साधं नोझल टाकलं.
हा क्रश टाकायचा आपला पायनॅपल केक बनवायचा आहे, पायनॅपल फ्लेवरचा.
आणि हे बघा, मी हा पायनॅपल फ्लेवरचा केक बनवत होते ना, तर मग मी त्याच्यात भरपूर पायनॅपल क्रश टाकते, बेसला टाकते, क्रीममध्ये टाकते, भरपूर ठिकाणी, आणि त्याला मग छान असा फ्लेवर, पायनॅपलचा फ्लेवर येतो.
पायनॅपल फ्लेवरचा केक खरंच खूप छान लागतो. किती पण वेळ ठेवला ना तो कडू होत नाही. तसा स्ट्रॉबेरी केक तो केक घेतला ना आपण तो कडू होतो. मी इथं किचन साफ आहे बरं का, म्हणून येतं वस्तू पडताय तर कोणी मला असं म्हणू नका की तुझ्या वस्तू खाली पडताय, असं होतंय तसं होतंय, असं काय नाही. जसा आवडतं तसं घेते मी. जर कोणाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर सांगा मला. मी असा केक बनवला आणि हे करून घेतला, मस्त त्याला क्रीम वगैरे लावली आणि छान हे होऊन दिला. आदूला तर खूप केक आवडतो ना, आदू खूप मधी मधी करत होता, त्याला केक पाहायला पण आवडतो, पण कसं लहान मुलं बोटं घालतात अजून त्यांना समजत नाही. आपण किती सांगितलं ना तरी ते ऐकत नाही, म्हणून मी त्याला वरती येऊन देत नव्हते, कारण तो बोट बोट टाकून बघायचा मध्ये त्याला <laughs> खाऊ दे म्हणायचा मला. तरी मी त्याला क्रीम डिशमध्ये दिली, त्यानं ते खाल्ले, तरी त्याला अजून अशी एकावर एक लेअर ठेवून घेतली आणि त्याला क्रीमने क असं कोटिंग करून घेतलं. आणि हा तीन लेअरचा पण केक बनवता बरं का, पण कसं त्या आजीला जास्त क्रीम आवडत नाही, कारण मला माहिती आहे त्या आजी कधीच क्रीम जास्त खात नाही, म्हणून मी टू लेअरचाच बनवला. आणि मग कसं क्रीम थोडी लागली त्याला, थोडी म्हणजे कोटिंग करायला भरपूर लागते ना, गॅप भरायला भरपूर लागली, वाटी भर तरी क्रीम लागली मला समजा. आणि बे क्रीम ब बनवून घेतली मी आधी हा बेस. आता ह्या कोटिंग करून सगळं व्यवस्थित त्याला पाणी वगैरे लावून मग मी फ्रीजमध्ये ठेवून दिला तो काही वेळ. चांगलं त्याला असं आपल्या भा मराठी भाषेत चिकनं करून घेतलं. <laughs> मस्त चिकनं चिकना केक झाला आणि फ्रीजमध्ये ठेवला थोडा थंड व्हाय होण्यासाठी. मग कलर आहे ना येलो कलर जेल मिक्स करून त्याच्यावर टाकायचं होतं ना, तर त्याच्यासाठी मग मी फ्रीजमध्ये केक ठेवून घेतला. पण हे खूप वेळ करावं लागतं बरं का हे, कारण तो लवकर चिकना नाही होत, त्याला पाणी लावत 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 भरपूर वेळ लागतो पाणी लावायला, ते पाणी लावत बसावं लागतं मग. आणि पाणी लावावंच लागतं बरं का. मोठे मोठे यूट्यूबर ना, ते मोठे मोठे जे केक बेकरी ना त्यांच्याकडं ते सेफ राहताना ते पण असेच करतात. फक्त त्यांचं कसं ते जास्त व्हिडिओमध्ये सर्व काही दाखवत नाही, आपण इथं मी व्हिडिओमध्ये सर्व काही दाखवलं त्याच्यामुळे. केक मस्त मी चिकना बनवून आहे ना, म्हणजे पॅच्युला ना त्याला चांगला चिकना बनवला होता, फ्रीजमध्ये ठेवला होता. हे बघा, हे जेल आणि येलो कलर मी मिक्स करून घेतला, तो केकवर टाकून घेतला. आणि आता त्याला आहे ना मस्त असं चिक हे करायचं आहे, त्याला पसरून घ्यायचं आहे साऱ्या केकवर. म्हणजे पायनॅपल फ्लेवरचा केक आहे ना, तर येलो कलरनी त्याला कोटिंग करून घ्यायचं वरच्या बाजूने. वरची डिझाईन मला थोडी वेगळी करायची होती, पण काय झालं पायपिंग पॅ बॅगच मला सापडत नव्हती. मग मी ते माझ्याकडून करायचं एक होतं झालं एक, जाऊ द्या. पण केक खरंच खूप छान झाला होता, सगळ्यांना खूप केक आवडतो आणि त्या आजीला माझ्या हाताचा खूप केक आवडतो म्हणून मी केला होता. म्हणजे असं साडी वगैरे देण्याऐवजी मी केक घेऊन गेली होती.
तर हे बघा, मी अशा पद्धतीत असा मस्त केक बनवला. जर कोणाला आवडला असेल तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा. जर कोणाला ऑर्डर पाहिजे असेल तर सांगा, किंवा माझ्या घरी येणार असेल तर सांगा मला, ललिता तुझ्या हाताचा केक खायचा आहे, तुम्ही येणार असेल तर मी बनवून ठेवेन. हे बघा, मस्त त्याला असं साईडनं साईडनं असं करून घेतलं, मस्त त्याला डिझाईन बनवली आणि मग माझं केक रेसिपी संपली. अजून भरपूर दोन मिनटं व्हिडिओ चालणार आहे, तरी तुम्ही व्हिडिओ बघा. मी त्याला डिझाईन कशी केली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. हे बघा, असे त्याच्यावर मी फुलं काढून घेतले. नंतर माझ्याकडे चॉकले डेकोरेशनचे बॉल होते, ते डेकोरेशनचे बॉल टाकून घेतले. आणि त्याच्यावर थोडं चॉकलेटचं हे होतं माझ्याकडं ना, थोडं ते क्रश, तर ते पण मी असं केकवर फेकून घेतलं. म्हणजे एक डिझाईन तयार झाली होती, खूप छान डिझाईन तयार झाली होती, ते बघा तुम्ही. आणि मी तुम्हाला आहे ना केकचा फोटो दाखवते. आणि हा व्हिडिओ मी रात्री एडिट करते म्हणून मला आहे ना झोप येते, त्यामुळं मला आळस आला होता. तर तुम्ही तो हे करून टाका आणि मग पुढचा बघा व्हिडिओ. हे बघा, मी जे चॉकलेटचे हे टाकत होते ना, साईडनं पण टाकून घेतलं, म्हणजे ते जरा व्यवस्थित पण दिसत होते आणि खायला पण व्यवस्थित लागतं, लहान पोरांना आवडतं म्हणून मी ते टाकत होते. मला आहे ना आता उद्या ना पोरींना आहे ना आदूच्या मैत्रिणी समजा बहिणी आपण म्हणू शकतो, त्यांना कप केक खाऊ घालायचे. त्याच्यासाठी माझ्याकडं क्रीम पण राहिलेली आहे आणि थोडे कप केक बनवायचे मला उद्या. मी बघते कप केक जर बनवणं झालं तर बनवते आणि पोरींना खायला देते. हे पहा माझा आदूने पहा असा केक झाला होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.